शांत संयमी व्यक्तिमत्व, छुपा रुस्तम चाचा, शांत पडून कार्यक्रम करतो.
बैलापाशी आलो, बैलापाशी आल्यानंतर फारच आनंद झाला. मी रोजच बकासूरची शर्यत बघतो आणि
आलोय मी.
दुबईवरून आला बकासूर बघाय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज माहुलीचं मैदान आणि माहुलीच्या मैदानावर बकासूरनं एक नंबर केला. मित्रांनो, खूप छान बकासूर पळला. बकासूरचे सगळं फॅन बकासूरला बघायला आलेत. तर आपण थोडे त्यांच्याशी चर्चा करू. मोबाईल तिकडे गेलाय. ए ये भावा पुढे ये. ये थांबा की, 2 मिनिटं. काय वाटतंय? तर मित्रांनो बघा, सगळं फॅन बकासूरचं आज मोहिल शेटची रोज आपण घेतोच मुलाखत, पण बकासूरचं फॅन आहे तिथं. तिकडे बकासूर उभा आहे. काय वाटतंय आज बकासूरनं गुलाल केला एक नंबर?
कसं आहे की अखंड महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा बैल पाहणारा आणि आम्ही त्याचं पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण फॅन आहोत आम्ही आहोत. आणि आज माहुलीच्या मैदानामध्ये एक नंबरचा गुलाल करून आमचं सर्वांचं मन अतिशय म्हणजे आनंदी झाले आमचं मन की ह्या बकासूरसाठी आम्ही खूप म्हणजे कुठल्या पण मैदान असू द्या, आम्ही ते मैदान बघायसाठी जातो आणि खूप मजा येते की बकासूर आला म्हणजे आमचं मन अगदी भरून येतं की बाबा रे, हा बकासूर म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा शान जान आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय? बारक्या इकडे थोडं पुढे. काय वाटतंय, बकासूरनं आज एक नंबर केला काय?
बकासूर म्हणजे आधी कधी इतक्या जवळनं बघितला नव्हता, पण आज बघितल्यावर भारी वाटलं की बाबा एक काहीतरी महाराष्ट्रातली बैलाने त्या नाव केले, जगभरात आज त्या बैलाचं नाव गाजते. बैल आज सध्या ते टॉपला आहे.
बरं, आता आपलासा आपलासा वाटतो ना बकासूर एक नंबर?
होय.
हा? काय सांगशील बाबा तू?
काय नाही, मी पण आज कॉलेज बुडवून आज खास म्हणजे सुट्टी टाकून आज आयट्याला आज इकडं कॉलेजला म्हणजे बकासूर बघण्यासाठी खरं आलोय. आज पहिल्यांदा बघितलं याला समोर.
फोटो काढायसाठी.
गाव इथंच आहे, पण फोटो काढण्यासाठी पप्पा घरी गेलेत आता, त्या फोटो काढण्यासाठी यासाठी आलोय. 3 वेळा मी इकडे आलोय. दादा विचारा द्या, 3 वेळा इथं आलोय मी फोटो काढण्यासाठी. फोटो काढणे हा.
दादा, तुम्ही काय सांगचाल बकासूर विषयी?
जास्त काय बोलणार नाही त्याविषयी, पण बिग फॅन आहे मी त्याचा. म्हणजे एक दीड वर्ष फक्त लाईव्ह शर्यत बघतोय. आज पहिल्यांदा आलोय. आले आले पण गाठ पण दिली एका मित्राला की एका फोटोसाठी मी आलोय, पण एवढ्या लांबून आलोय ना. म्हणजे जास्त काय बोलणार नाही. दुबईवरून आलोय मी.
दुबईवरून आला बकासूर बघाय?
म्हणजे मासुरण्याचा आहे मी. हा, यात्रा पण होती आणि मैदान भरणार होतो म्हणून थांबलोय. येणार होता हे काय माहित नव्हतं मला, पण आला म्हणून मी पहिल्या राऊंड पासून प्रत्येक फेरा बघतोय मी त्याचा. आणि एक फोटोसाठी आलोय, पण वाटत नाही तेवढं बघून की हे असं आहे, पण विषय वेगळाच आहे.
हा, तू काय सांगते बाबा?
मला तर आनंद झाला त्यांना एक नंबर केलाय ते आज.
हा, डोळ्यां म्हणजे आनंदानं डोळे भरले.
समोर बघितलं.
काय सांगता दादा तुम्ही बकासूर विषयी आज एक नंबर?
बघायला आलोय आम्ही 100 किलोमीटर वरनं.
होय.
हो, फोटो काढायसाठी आलोय.
बाळा इकडे ये रे तू. काय काय सांगशील बकासूर विषयी? कुठं आहे बकासूर, कुठं आहे?
काय वाटतो?
काय वाटतं बकासूर बघून? हा?
आवडतो तुला बकासूर? सांग त्यांना.
आवडतो बकासूर, आवडतो का?
नाव काय तुझं?
कार्तिक.
कार्तिक.
पूर्ण नाव सांग.
बघितला का बकासूर? काय वाटतंय, बकासूर कसा आहे?
चांगला आहे.
खूप छान आहे. त्यांनी अतिसुंदर असं
कसं पळायला बघितलं? पळताना बघितलं? मित्रांनो, इकडे बघा. काय सांगताल दादा अजून तुम्ही बकासूर?
<clears throat> मी तर आता मुलाखत दिलीच आहे, पण बकासूर हा म्हणजे माझा खूप आवडता बैल आहे आणि हा बैलाला मी प्रत्येक अड्ड्यावरती लाईव्ह असो किंवा अर्ध स्पॉट गाड्यावरती, प्रत्येक अड्ड्यावरती जाऊन बकासूरचा रेस पहिल्यापासून, पहिल्या गटापासून ते लास्ट फायनल पर्यंत बघतच असतो. आणि अतिशय बकासूर म्हणजे आपला फॅन आहे, मग आपण फॅन आहे बकासूरचा.
काय सांगचाल तुम्ही बकासूर विषयी?
अति सुंदर अशी त्यांनी धाव घेतलेली आणि पहिल्यांदाच आम्ही बकासूरला बघतोय या माऊलीच्या सिद्धनाथ यात्रेनिमित्त आणि अति सुंदर असा याचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं नाव गाजलेलं आहे आणि असंच याच्या पुढच्या यशासाठी असंच हे राहो. बस, ओके.
दादा, तुम्ही इथं थांबला इकडे कमिटी आहे, म्हणजे बकासूरची म्हणजे देखभाल करते, बरोबर का? तुम्ही कधी बसणार आहे तुम्ही?
आम्ही झालं 5-6 महिन्यापासून आहे.
5-6 महिन्यापासून. काय हो, आज एक नंबर कुठं प्रत्येक ठिकाणी एक एक दोन एक दोन मध्ये असतो, पण आज आजच्या विषयी काय सांगतात?
आज अशी गाडी पळाली, सेमी कडन गाडा काढला आणि सेमीला कडन गाडी असून पण गाडीला स्पीड लागली. कडन पळण्यात आणि आतून पळण्यात फरक असतो.
बर, तुम्ही काय सांगचाल बकासूर विषयी?
काय आता बघितलं जनतेनं सगळं, बैल पळाला पब्लिकनं, वजीर पब्लिकनं पळाला, बकासूर आतनं पळाला, चांगली पळाली गाडी तिने पण फेर. आणि ही गाडी आधी पळालेली, वजीर पब्लिकनं पळाला होता, चांगली गाडी पळालेली नेवरी मैदानामध्ये आणि आज पुन्हा चांगलीच पळाली आणि आमची अपेक्षा पूर्ण केली.
काय सांगचाल अजून, म्हणजे जेणेकरून कसं होतं, एक नंबर करणार आधीच तुम्हाला माहित होतं?
नाही, तसं नाही, खेळ आहे, काय पण होऊ शकतं, असं काय नाही, पण विश्वास हा असतोच, कायमच असतो विश्वास. आणि कसं असतं, लय पण अपेक्षा बैलावर ठेवायची नाही आणि आम्ही ठेवत पण नाही, कारण त्यानं सगळं दिलंय आता.
किती दिवसापासून आहे बकासूर बरोबर?
मी 2 महिने झाले फक्त बकासूर संघ आहे.
आटी तट्टीच्या वेळेस काय करतोय बघितलं का?
आटी तट्टीच्या वेळेत आज पब्लिकनं बघितलं, पब्लिकनं सांगितलं असेल. आज सेमीला आटी तट्टीचीच लढत झाली, गाडी पब्लिकनं पळाली.
बघत बघत पोहतो मित्रांनो बघा अजून, म्हणजे तो बाजूची गाडी बघत बघत पोहतो, जर पुढे येत असले तर जास्त पोहतो.
हा, पब्लिक बघत बघत पळतो मग, आणि पब्लिक जेवढं बघत बघत पळेल तेवढं तो त्याला स्पीड वाढतं या. हे आम्ही निरीक्षण केलंय आता चांगलं, पण
नाही, हा, बाजूची पण गाडी बघते ती.
हो, बाजूची पण गाडी बघतोय.
बकासूर विषय काय सांगता?
सकाळपासून बैल आमच्या शेतात आला होता. सकाळी मी 6 वाजताच बैलापाशी आलो. बैलापाशी आल्यानंतर फारच आनंद झाला. मी रोजच बकासूरची शर्यत बघतो आणि अगदी शेताच्या म्हणजे अगदी नजीकच आम्ही बांधला शेत, क्षेत्र हे आमचंच आहे. आणि आम्हाला सकाळीच मी सांगितलं होतं मोहिलला की आज एक नंबर करणार, मामा आले नाही ते का.
तुमचं डोळं पाण्यानं भरलं तर आज तुमच्या शेतात बकासूर आलाय म्हणून पाय लागलं.
हा.
काय सांगचाल कसं आज इथलं शेतात तुम्ही सकाळी सांगितलेलं?
हो.
तर मित्रांनो बघू शकता, डोळं पाण्यानं भरलं तर एवढं बकासूर प्रेम करतात.
बाबा, कुठं आलायस तू?
मुळशी.
मुळशीत ना?
हो.
फक्त बकासूर बकासूर आलाय का?
हो.
कसा आज एक नंबर केला, काय वाटलं कसं बाबा?
चांगलं वाटतं म्हणजे नाही का. हो.
का?
नाही, मुलाखत घ्यावं म्हणून असं माझी इच्छा होती एक नाही का.
कुणी मीच केला घ्यावं?
काय नाही, पण तुम्ही पण घ्यावं एक इच्छा होती माझी.
मित्रांनो, बघू शकता बकासूरचं एक बकासूर बरोबर आलाय सकाळ, ह्याच गाडीत आलाय का?
हा, याच गाडीत आहे.
सकाळ धरून बकासूर बरोबर आहे.
हो.
होय, 2:30 वाजता.
2:30 वाजता, 2:30 वाजता उठून सगळी तयारी करून इकडे आले.
तर मित्रांनो बघा, बकासूरचं फॅन आहे तर की प्रत्येकाला एक आनंद व्यक्त करायचा आहे. काय, कुठून आलायस तू?
मी माऊलीचाच आहे, म्हणजे मम्मीचं माहेर आणि माझा मामा आहे. तर म्हणजे भारी वाटलं, बकासूरला बघून भारी वाटलं. तर वजीरची आणि बकासूरची बारी बसली आणि फायनल हाणली, तेव्हा परत एकदा सिद्ध झाले की बकासूर आणि वजीर हे पब्लिकचं भिताड आहेच.
हा, बर, म्हणजे सेमीला.
सेमीला.
तर बघा मित्रांनो, काय वजीर विषय काय सांगशील?
वजीर म्हणजे गावातलाच आहे, म्हणजे वजीर काय आपल्या घरातलाच आहे.
बर, ओके.
ओळखीचाच आहे, म्हणजे काय पण बकासूरला बघून एक नंबर आनंद झाला.
एक आनंद वाटतो.
हो, युट्यूबला ह्याच्या फेसबुकवर लय वेळा बघितले, पण आज लाईव्ह बघितल्यामुळं जास्तच आनंद झाला.
Okay okay. मित्रांनो, बकासूरची गाडी आणली आणि मला वाटतं तुम्ही पण आज लक्ष्मणराव बरोबर म्हणजे कमबॅक केलं एक प्रकारे. काय सांगचाल, कशी पाहिली बकासूरची गाडी काय?
चांगली पळाली गाडी.
आणि लक्ष्मणराव पण लय दिवसात आज मला वाटते गुलालात राहिला, 4 नंबर केला.
चांगला चांगला 4 नंबर.
काय झालं, खाली गाडी सुटली नाही का?
सुटली नाही गाडी खाली सेमी फायनल.
तर छान गाडी पाहिली गिरवीच्या तेजान. काय हो, कसं स्पीड कसं लागलं आज वजीरला आणि बकासूरला?
चांगली पाहिली आज.
चांगली पाहिली.
हो, पाहिली.
सेमीला काय वाटत होतं, आटी तटीच लढत होती, वाटत होतं काय?
आता कडल होते म्हणल्या वाईज होतं मला व्हायची गाडी जी होती ना चांगली आत नव्हती.
लढत झाली.
हा, चांगली गाडी पाहिली.
बकासूरला 2-3 ठोकं जास्त लावलं, कधी मारायला लागत नाही त्याला, ओढून धरायला लागतं पुढं.
लागतं हांटला त्याची काय लागली ना, म्हणजे हांटला परत त्याला पुढे.
गोष्टी म्हणजे कसं होतं, नशीब पण साधीला खाली सुटली पण पाहिजे.
दोन्ही गाड्या चांगल्याच होत्या, टाकाटाकीतच निकाल झाला. हो.
काय म्हणताल बाबू चाचा, आज एक नंबर किती आहे? नऊ एक नंबर त्या दिवशी पण एक नंबर केला ना? 2 नंबर केला.
हो, त्या दिवशी दोन.
आणि ही बकासूर कसं पडलं?
चांगली पाहिली ती पण गाडी.
नियोजनाचं बादशाह आहेत मित्रांनो. काय सागर शेट, कसं पाहायला बकासूर आज?
मस्त पाहायला. चाचा असल्या विषय घ्या नाही.
त्याच्याविषयी काय सांगताल?
नाही काय, मागल्या वेळ पण सांगितलं ना का, मागल्या बैठकीमध्ये चाचा शांत संयमी व्यक्तिमत्व, छुपा रुस्तम आहे चाचा, शांत पडून कार्यक्रम करतो. 100%.
तर मित्रांनो धन्यवाद.